नमस्कार मंडळी, TechTadka चोवीस बाय सातमध्ये मी प्रियंका पाटील तुमच्यासाठी घेऊन आली आहे आजची एक धमाकेदार टेक न्यूज. तुम्ही ऐकलं असेलच, Deel आणि Rippling या दोन मोठ्या पेरोल कंपन्यांमध्ये काय चाललंय? कॉर्पोरेट स्पाईंगचा मोठा स्कँडल. <laughs> पब्लिकली बघायला हे खूपच एंटरटेनिंग आहे, पण या सगळ्या गदारोळात काय होतंय? तर टॉप टियर व्ही सीज अजिबात घाबरलेले नाहीत. <laughs> Deel ने नुकतंच जाहीर केलंय की त्यांनी तीनशे मिलियनची सिरीज ई फंडिंग रेज केली आहे. म्हणजे नुसता पैसा. <laughs> Ribbit Capital आणि Andreessen Horowitz यांनी मिळून या राऊंडला को लीड केलंय आणि कोट्यू मॅनेजमेंट, जनरल कॅटलिस्ट सारखे जुने गुंतवणूकदार पण सोबत आहेत. सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? Deel गेल्या तीन वर्षांपासून प्रॉफिटेबल आहे आणि त्यांनी एक billion A R R annual रेव्हेन्यूचा आकडा पार केलाय. वाव! इतकंच नाही तर सप्टेंबर महिन्यात त्यांनी शंभर मिलियन रेव्हेन्यूचा एक महिना गाठला. म्हणजे विचार करा. Deelचं बिझनेस मॉडेल ग्लोबल कंपन्यांसाठी खूपच खास आहे. जगातल्या वेगवेगळ्या देशांमध्ये काम करणाऱ्या टीम्ससाठी करन्सी आणि एम्प्लॉयमेंट रेग्युलेशनची सगळी किचकट कामं Deel बघतं. आज त्यांच्याकडे पस्तीस हजार प्लस ग्राहक आहेत आणि एकशे पन्नासपेक्षा जास्त देशांमध्ये एक पॉईंट पाच मिलियन वर्कर्स काम करतात. इतका मोठा कस्टमर बेस आणि ग्लोबल रीच, कोणीही गुंतवणूकदार याकडे दुर्लक्ष करू शकत नाही. वाव! आता Ripplingने सोळा ऑगस्टला Deelवर केलेल्या केस अजून फायनल झालेली नाहीये, ती अजून डिस्कव्हरी फेजमध्ये आहे. पण Deelच्या सपोर्टमध्ये रिबिटचे फाउंडर मिकी मालका आणि ए सिक्स्टीन झेडचे फाउंडर बेन हॉरोविट्स यांनी खूप मोठं स्टेटमेंट दिलंय. मालका म्हणाले की रिबिट खूप वर्षांपासून Deelला सपोर्ट करत आले आहेत, कारण कंपन्या त्यांच्यावर विश्वास ठेवतात. आणि हॉरोविट्स तर म्हणाले की ए सिक्स्टीन झेड Deelच्या ग्लोबल कंपन्यांसाठी बेस्ट एच आर प्लॅटफॉर्म बनवण्याच्या कामामुळे खूप इम्प्रेस झाले आहेत. <laughs> आणि गंमत म्हणजे या कायदेशीर लढाईचा Ripplingच्या फंडिंगवर पण काही परिणाम झालेला नाहीये. ऑगस्टमध्ये Ripplingने सोळा पॉईंट आठ बिलियन व्हॅल्युएशनवर चारशे पन्नास मिलियनची सिरीज जी राऊंड रेज केली होती. ओ हो! एकंदरीत काय तर या हाय प्रोफाईल कायदेशीर लढाईनंतरही दोन्ही कंपन्यांकडे गुंतवणूकदारांचा ओघ कायम आहे. टेक वर्ल्डमध्ये हे सगळं सुरू असताना Deel मात्र जोरात पुढे निघाली आहे. <laughs> चला, भेटूया पुढच्या अपडेटसोबत. तोपर्यंत TechTadka चोवीस बाय सात बघत रहा. Bye bye, bye bye.